सोलापूर शहरामध्ये नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येत आहे. अनेक ठिकाणी सार्वजनिक शक्तिदेवी मंडळाने विविध देखावे सादर केले आहेत. सोलापूर शहरातील भारतरत्न इंदिरानगर येथे ज्योती नवरात्र बहुउद्देशीय तरुण मंडळाच्या मातेची महापूजा व विद्युत रोषणाईचं उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी शहर प्रमुख मनोज शेजवाल, उपजिल्हाप्रमुख सुनील निंबाळकर, उपजिल्हाप्रमुख समर्थ मोटे, युवासेना जिल्हाप्रमुख सागर शितोळे यांच्यासह असंख्य शिवसैनिक व देवी भक्त उपस्थित होते. यावेळी विद्युत रोषणाईचं उद्घाटन अमोल बापू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं, तसंच महाआरतीही करण्यात आली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.